साताऱ्यातील वाठार स्टेशन येथे आज शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले. वाठार स्टेशनच्या परिसरात मूलभूत सुविधा नसल्याने येथील नागरिक संतप्त झालेले आहेत. आज शेकडो ग्रामस्थांनी विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला. तसेच जोपर्यंत आम्हाला सुविधा मिळणार नाही तोपर्यंत हा आम्ही लोकशाहीचा जो मूलभूत अधिकार आहे तो बजावणार नाही. वाठार स्टेशनच्या नागरिकांनी घेतलेला हा पवित्रा चर्चेचा विषय ठरलेला आहे. प्रशासनातील काही अधिकारी आता चर्चेसाठी या ग्रामस्थ आणि नागरिकांच्याकडे गेले असून त्यांना समजवण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून केला जात आहे.
विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार जे आम्ही ह्या गावात वाठार स्टेशन येथे चाळीस वर्षे झाले आम्ही राहतो. या ठिकाणी आमच्यातल्या लोकांना च राहण्यासाठी जागा नाही. आमच्या महिलांसाठी उघड्यावर शौचालयाला बसते, त्यांना शौचालयाची सोय करून द्यावी. आज जो प्रकल्प वाटर वाटर स्टेशन या ठिकाणी आठ कोटीचा प्रकल्प जो पाण्याचा मंजूर झालेला आहे, त्या पाण्याचा वेळेवर आम्हाला पाणी पुरवठा नाही. आमच्या काही लोकांना त्यांच्या पाण्याचं वीज नळ कनेक्शन पण नाही. ती लोक गोपाळ समाजाचे असो, भंगारवाले गोसावी समाजाचे असू दे, त्यांना पाणी रोज विकत घ्यायला लागतं. ते आमच्या आया बहिणींना उघड्यावर शौचालयाला बसायला लागतं, राहण्यासाठी जागा नाही. चा चाळीस वर्ष झालं नुसते यांची आश्वासन आहे की आम्ही ही जागा देऊ, ती जागा देऊ, पण कुठलीही जागा आम्हाला उपलब्ध यांनी करून दिलेली नाही ती. तरी आमची एवढीच मागणी आहे की आमच्या पहिल्या महत्त्वाचा मुद्दा आहे की आम्हाला जागा यांनी मिळून पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी घरकुल हे आम्हाला बांधून वीज कनेक्शन, पाणी कनेक्शन पूर्ण त्यांच्या स्वखर्चानं बांधून देणार असेल तर आम्ही त्यांना मतदान करून, अन्यथा मतदानावर आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
आज ह्या ठिकाणी वाठार स्टेशन म्हणून तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट वाठार स्टेशन. वाठार स्टेशनमध्ये आज आमचे गरिबांचे हजारो घर घर आहेत. तर ह्या ठिकाणी पन्नास वर्षांना आम्ही राहतो. गोपाळ समाज आहे आमचा, गोसावी समाज आहे, काही रामोशी समाज आहे. आम्हाला राहायला जागा नाही, लेडीजांना संडास बाथरूम नाही. आमची सोयी लेडीजांना संडास बाथरूम, लोकांना राहायला जागा, घरकुल. आज साठ वर्षाने आम्हाला अख्ख्या समाजात हजारो घर आहेत, त्यांना घरकुल आलेत. कुणाला चार आलेत, कुणाला दोन, म्हणजे सर्व मिळून आठ घरकुल आहेत. हजारो घरामध्ये आठ घरकुल आहेत. काय तर कुठल्याही पक्षाला आम्ही कोणीही असो, आमचं म्हणणं एक आहे. आज आम्ही या ठिकाणी उभं राहिलो म्हणजे आम्ही मतदान कुणाला करणार नाही. आमची कामं पूर्ण झाल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही. त्या मतदानाला आम्ही आज निश्चित करणार आणि मतदानही कुणाला देणार नाही. आमची मागणी जो पूर्ण करणार त्या ठिकाणी आम्ही मतदान करणार नाही, तर त्या मतदानाला आम्ही बहिष्कार घालणार.
चाळीस वर्ष झालं इथं राहून, पण जागा पण नाही, काहीच नाही. राहायचं कुठं?
घरं नाही, जागा नाही,
सगळी सोय करायची चांगली, मतदान देणार, नाहीतर व्यवस्था करणार आहे बस.
तर आम्ही मतदान देणार, तर मतदानावर मतदानावर बहिष्कार घालणार.
चाळीस वर्ष झाले आपल्या इथं राहतो आम्ही, पण एकाही सोय सोयी केली नाही कुणीच. मतदान घ्यायला येतात आपल्याकडं, कुठलीही सोयी कुणीच केली नाही आहे आपल्याकडं. पाणी नाही आहे, शौचालय नाही आहे, उघड्यावर सगळ्या बायका बसल्यात, कुठलीही सोय आपली केली नाही आहे. सगळ्यांना मी विनंती करत आहे का मतदान द्यायला या घेताना माणसांनी सगळ्यांनी ह्या गो गोरगरिबांची सोयी करावी. जागा आम्हाला पाहिजे, हीच माझी विनंती आहे.
त्या भक्त्या समाजामध्ये गोसाई गोपाळ भुरपे हाय तेवढे लोक. आमची एकच मागणी आहे, आम्हाला एवढं पाणी नाही, घरदार सोय नाही, एक कचरा कुंडी घाण, आमची बिनबिकारची लई व्यवस्था आहे, आमची सोय कोण करत नाही. असं मतदान आला काय आला तेवढं पुरतं तेवढं आम्हाला सण देतात, परत आमच्याकडे कोण बघत नाही. आमची अशी परिस्थिती आहे का आमची बाळगोपाळची आणि गोप भंगारवाळीची आमची लई व्यवस्था आहे. असं आम्हाला काय काहीतरी काय ना आमचं काहीतरी काय करावा तसं कोणची इच्छा नाही. कमीत कमी तीस चाळीस वर्ष पन्नास वर्ष होत आलाय, आमच्याकडे कोण लक्ष देत नाही, आमच्याकडून बघत नाही. आमची पोरं बाया आजारी पडतात घाणीमध्ये, आमच्या बायका माणसं सोसायचे वसत नाही, पाण्याचे विकत पाणी पितो आम्ही, एक पन्नास वर्ष झाले विकत पाणी पितो, आमचे कोण सोय करत नाही. आमची मागणी आम्ही पुरा करायच्या, पुन्हा आम्ही बाळगोपाळ मतदान तर देणार नाही कोणाला.
नमस्कार, मी सुनील चंद्र जाधव बोलतोय, बाळगोपाळ समाजाचा मी अध्यक्ष आहे. आज भारत देश स्वतंत्र होऊन शहात्तर किंवा सत्याहत्तर वर्ष झालेत, तरी देखील आम्ही जे भटके समाज आहेत, बाळगोपाळ असो किंवा गोसावी समाज असो, जे बी काय गोपाळ बा बाळगोपाळ हे जे समाज असेल नाही का खालच्या समाजचे, त्यांचं कोणतेही कामं होत नाहीत. फक्त मतदानासाठी येतात, मतदान घेतात, दोन शब्द गोडीने बोलतात आणि निघून जातात. इलेक्शन झालेत की त्याच्यानंतर वर्ष दोन वर्ष काय आमच्या वस्तीत येत नाहीत. भारी गोपाळ नाही का गोपाळ वस्तीमध्ये कचरा पडलेला आहे, पाणी जायला गटराला नाही का गटर देखील नाहीत. आमच्या आई बहिणीला का उघड्यावरती संडासाला जातात, त्यांना नाही का संडास देखील नाहीत. पोरांना नाही का शाळा नाही ते, शाळेला नाही का रस्ता नाही ते जातात रस्त्यावरून नाही का अडचण त्याला खूप अडचण येते, त्या अडचणामधून जातात, त्यांना रस्ता नाही ते. जर रस्ता नसेल तर आमची विनंती असं आहे की बाळगोपाळ समाजाचा नाही का जे जे वस्ती आहेत तिथं नाही का बा अंगणवाडी बांधून द्यावी, किंवा नाही का पाणी पाणी देखील नाही आम्हाला. आज पन्नास साठ वर्षापासून आम्ही पाणी विकत घेऊन पितोय. आमच्या आई बहिणी रस्त्यावरून येतात जातात, त्या ठिकाणी नाही का त्या डामाला लाईट नाही. ते आम्ही तेवढंच बोलतोय तर.
आम्हाला कुठल्या पक्षाशी
हे आमच्या गरजा
हा,
काही घेणं देणं नाही.
पूर्ण झाल्या,
आमच्या सगळी कामं आमची झाली पाहिजे, आमचे सगळी कामं झाली पाहिजे.
आम्हाला कोणत्याच पक्षाचा नाही. हा.
संडास बाथरूम, लोकांची सोय, राहण्याची सोय, विजेची सोय, पाण्याची सोय, हार सगळ्या गोष्टीची सोय झाली पाहिजे.
आमच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजे, नाहीतर अन्यथा मतदान करणार नाही.
आमच्या लेडीज बाई माणूस आमच्या शौचालयाला बाहेर जातात, लेडीज आमच्या सगळ्या बाहेर जातात, राहायला जागा नाही लोकांना. सगळ्यांनी तुमच्या तुम्ही आमच्या वस्तीत यायचं, सगळ्या वस्तीचं पाहणी करा तुम्ही की परिस्थिती काय आहे. कुठल्याही घरी शौचालय नाही, राहायला नाही, जागा नाही, लोकांना इथं खायला सुद्धा नाही, कोणी येत नाही. आम्हाला कुठल्या पक्षाशी घेणं देणं नाही. आमची जे कामं करणार त्या.